सोलापूरच्या ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वरांचा गड्डा यात्रेनिमित्त आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेतर्फे गड्डा फिरवून आणण्यात आले. खरं तर समाजाच्या या उपेक्षित दुर्लक्षित वर्गातून अशा गरजूंपर्यंत आस्थाच्या वतीने सक्रिय कार्य केले जात आहे. सिद्धरामेश्वरांच्या या यात्रेत विविध प्रकारचे पाळणे, खेळणे तसेच खाद्यपदार्थ येतात, ज्यांची ही मुलं आतुरतेने वाट बघत असतात. समाजातील काही घटक असा आहे की ते दोन वेळच्या जेवणासाठीही संघर्ष करावा लागतो. वाढती महागाई व तुटपुंजी कमाई याच्या मेळ बसवणे तसं या घटकांसाठी तारेवरची कसरत. अशा पाल्यांच्या मुले सारख्या अनाथाश्रमामध्ये शिक्षणाकरिता आहेत, परंतु गड्ड्यावर साधी एक फेरफटका देखील मारला तर किमान खिशाला न परवडणारी बाब. परंतु ही गरज आस्था रोटी बँकेच्या सर्वेसर्वा विजय छंचुरे यांच्या लक्षात येता गेल्या काही वर्षापासून ई गड्डा सहल घेण्यात येते. प्रार्थना अनाथाश्रम, मातोश्री अनाथ मुलींची आश्रम या दोन्ही ठिकाणचे मुलं व मुलींना गड्डा फिरवून आणण्यात आले. आस्था रोटी बँक नेहमीच अशा अनाथ मुलांना मदत करत असते. या आस्थाच्या स्तुत्य उपक्रमात विजय छंचुरे, कांचन इरेमठ, स्नेहा वनकुद्रे, स्नेहा मैता, अनिता तालिकोटी, संगीता चंचुरे, अविनाश माचरला या सर्वांनी सहभाग नोंदविला. अनाथ मुला मुलींना जत्रा सहल व मनसोक्त खरेदी व भटकंतीचा मनमुराद आनंद देण्याचा प्रयत्न आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेतर्फे करण्यात आल्याचे मनोगत यावेळी व्यक्त करण्यात आले.
मी सौ स्नेहा सुदर्शन वनकुद्रे. आज आपण आस्था रोटी बँकतर्फे अनाथ मुलांना गड्डा यात्रेचे सहल करण्यासाठी घेऊन आलेलो आहोत. जवळजवळ 15 ते 20 मुली आणि 10-12 मुलं आहेत आणि ह्या सगळ्यांना आम्ही सोले जे काही झोका आणि उंच उंच झोका होते, सोल्यान काय होतं? पाळणा, ब्रेक डान्स अशा अनेक खेळणीमध्ये बसायला लावलो आणि त्यासोबतच त्यांना कुणाला बांगडीचे घालायचं होतं, बांगडी खरेदी केलं आणि त्यांना सगळं पूर्ण फिरवून शेवटला भेळ पाणीपुरी खाऊ घालून, त्यांना आईस्क्रीम खाऊ घालून, त्यांना मनसोक्त त्यांना आनंद देण्यासारखं आम्ही पूर्ण त्यांची सगळे सहल करून घेतलेलं आहे. अशाच आम्ही सगळं प्रत्येक कार्यक्रमात अनाथ मुलांना मदत करत असतो. तर ह्या सर्व कार्यक्रमामध्ये सगळ्यांनी सहकार्य करावं हे आमची अपेक्षा आहे.
फाउंडेशनकडनं आलेलं आहे. माझं नाव गणेश गणेश. गड्ड्याला फिरायला आलतो आम्ही. पाळण्यामध्ये बसलो आणि ब्रेक डान्समध्ये बसलो, खूप मजा आली.